नमस्कार इतिहास मित्रांनो, या आधीच्या भागात आपण शिवरायांच्या आठ पत्नी व आठ मुलांची माहिती पाहिली आहे. कोणती आठ घराणी शिवरायांच्या विवाह संबंधामुळे भोसले घराण्याशी जोडली गेली हे देखील आपण जाणून घेतलेलेच आहे. या भागात आपण शिवरायांचे आठ सासरे कोण कोण होते, यामध्ये लढायात वीरगती पावलेले सासरे कोण होते, कोणकोणती सासरची घराणी शिवरायांच्या स्वराज्य कार्यात सामील होती ही महत्त्वाची आणि दुर्मिळ माहिती जाणून घेऊया. शिवरायांचे पहिले सासरे म्हणजे शिवपत्नी सईबाईंचे वडील मुधोजी नाईक निंबाळकर. या मुधोजींच्या बहीण दीपाबाई म्हणजे शिवरायांचे आजोबा मालोजीराजे यांच्या पत्नी होत्या. जिजाऊंचे वडील लखुजीराजांच्या पत्नी म्हाळसाबाई मुधोजीरावांच्या सख्ख्या आत्या होत्या. शहाजीराजांनी त्यांच्या या मामांना म्हणजेच मुधोजीरावांना आदिलशहाच्या कैदेतून सोडवले होते. तर मुधोजींनी जिजाऊ आणि शिवरायांना शहाजीराजांच्या पुणे भागाच्या जहागिरीचा कारभार करण्यामध्ये मोठी मदत केलेली होती. फलटण जहागिरीचे अधिपती असलेले मुधोजीराव आदिलशहाला न जुमानता कारभार करीत असत. यामुळे आदिलशहाने त्यांच्या विरुद्ध सैन्य पाठविले. या सैन्याशी लढताना इसवी सन सोळाशे चव्वेचाळीस साली लोणंदजवळच्या भोळी या गावाजवळ मुधोजीराव रणांगणावर लढताना धारातीर्थी पडले. मुधोजीरावांची समाधी फलटण येथे आहे. शिवरायांचे दुसरे सासरे म्हणजे शिवपत्नी सोयराबाईंचे वडील संभाजी मोहिते. हे मोहिते घराणे कराडजवळच्या तळबीड गावचे होते. एका युद्धात संभाजी मोहितेंनी शहाजी राजांना मोठी मदत केली होती. तर तळबीडची देशमुखी मोहितेंना मिळण्यात शहाजी राजांचा फार मोठा सहभाग होता. संभाजी मोहित्यांच्या बहीण तुकाबाई यांचा विवाह शहाजी महाराजांशी झाला होता. शिवरायांनी सुप्याचे ठाणे छापा घालून हस्तगत केले तेव्हा शहाजी राजांतर्फे तेथील कारभार पाहणारे संभाजी मोहिते हे बेंगलोरला शहाजी राजांच्याकडे निघून गेले. त्यांच्या निधनाची तारीख अजून अज्ञात आहे. तळबीडकर मोहितेंच्या वंशावळीनुसार या संभाजी मोहितेंचे पुत्र म्हणजेच मराठ्यांच्या इतिहासातील प्रसिद्ध सेनापती हंबीरराव मोहिते. शिवरायांच्या तिसऱ्या पत्नी पुतळाबाई या पालकर घराण्यातील होत्या. त्यांच्या वडिलांचे म्हणजेच शिवरायांच्या सासऱ्यांचे नाव अजून अज्ञात आहे. पारंपरिक माहितीनुसार स्वराज्याचे सरनोबत netajipalkar हे पुतळाबाईंचे काका होते. हे पालकर घराणे मूळचे साताऱ्याजवळच्या खंडोबाच्या पाली या गावचे होते. म्हणजे netajipalkar हे शिवरायांचे चुलत सासरे होते. शिवरायांच्या स्वराज्यात नेताजींनी केलेल्या जबरदस्त पराक्रमामुळे त्यांना आपल्या इतिहासात प्रति शिवाजी या नावाने देखील ओळखले जाते. शिवरायांच्या चौथ्या पत्नींचे म्हणजेच सगुणाबाईंचे वडील कान्होजी शिर्के हे होते.
फार पूर्वीच्या काळापासून कोकणातील विशाळगड ते रायगड या भागाचे हे शिर्के घराणे वतनदार अधिकारी होते. शृंगारपूर हे शिर्केंचे वास्तव्याचे गाव होते. सगुणाबाईंचे वडील कान्होजी शिर्के यांचे निधन केव्हा झाले ही माहिती अजून उपलब्ध नाही. शिवरायांच्या पाचव्या पत्नी लक्ष्मीबाई या विचारे घराण्यातील होत्या. त्यांच्या वडिलांचे नाव, विचारे घराणे कुठले आणि या घराण्यातील शिवकालीन व्यक्तींविषयी अजून काहीही माहिती प्रकाशात आलेली नाही. शिवरायांच्या सहाव्या पत्नी सकवारबाई या गायकवाड घराण्यातील होत्या. सकवारबाईंच्या वडिलांच्या बद्दल म्हणजेच शिवरायांच्या गायकवाड घराण्यातील या सासऱ्यांबद्दल सध्या जास्त माहिती उपलब्ध नाही. गायकवाड घराण्याच्या जुन्नर जवळच्या नेतवडचे गायकवाड आणि पुण्याजवळच्या मुंढव्याचे गायकवाड अशा दोन शिवकालीन आणि महत्त्वाच्या शाखा आहेत. शिवरायांची सासूरवाडी असलेल्या गायकवाड घराण्याच्या इतिहासावर सध्या गायकवाड मंडळींचे संशोधन चालू आहे. सिंदखेडच्या जाधवराव घराण्यातील संताजी जाधवराव हे शिवरायांचे सातवे सासरे होते. संताजीरावांच्या कन्या काशीबाई या शिवरायांच्या पत्नी होत्या. संताजीराव हे राजमाता जिजाऊंचे बंधू अचलोजी यांचे पुत्र म्हणजेच लखुजी जाधवरावांचे नातू होते. सोळाशे पंचावन्न साली शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजे हे कर्नाटकातील कनकगिरी येथे झालेल्या लढाईत धारातीर्थी पडले. याच लढाईत संभाजीराजांसोबत लढणारे संताजीराव सुद्धा वीरगती पावले. मराठ्यांच्या इतिहासातील प्रसिद्ध सेनापती धनाजी जाधव हे संताजी जाधवरावांचे नातू होते. शिवरायांच्या आठव्या पत्नी गुणवंताबाई या इंगळे घराण्यातील होत्या. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवंड हे इंगळ्यांचे मूळ गाव आहे आणि शिवाजी इंगळे हे गुणवंताबाई यांचे वडील होते अशी माहिती उपलब्ध आहे. स्वराज्याच्या पहिल्याच लढाईत म्हणजे शिरवळच्या लढाईत शिवाजी इंगळेंनी एकट्यानेच पंचवीस शत्रू सैनिक ठार केले होते. यानंतर लगेचच झालेल्या बेलसरच्या लढाईत स्वराज्याच्या सैन्यातून आदिलशाही सैन्याविरुद्ध लढताना शिवाजी इंगळे धारातीर्थी पडले. स्वराज्यासाठी लढताना आपले प्राण अर्पण करणारे हे शिवरायांचे एकमेव सासरे आहेत. शिवाजी इंगळे यांची समाधी वाळुंज या गावी आहे. शिवरायांच्या आठ सासऱ्यांपैकी mudhojinombalkar, shivajiingale आणि संताजी जाधवराव हे तीन सासरे लढायांमध्ये वीरगती पावले. शिवरायांच्या सासूरवाडीच्या निंबाळकर, मोहिते, पालकर, शिर्के, गायकवाड, जाधवराव, इंगळे या सातही घराण्यातील वीरांनी शिवरायांच्या स्वराज्यात आणि पुढे मराठा साम्राज्यात मोठ्या पराक्रमासह मौल्यवान स्वराज्य सेवा केलेली आहे.
शिवरायांच्या सासऱ्यांपैकी mudhojinombalkar, santajijadhavrav आणि shivajiingale या तीन सासऱ्यांची शौर्यगाथा आणि त्यांची समाधीस्थळे याची सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहेत. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती नवीन वाटली असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.